हॅलो, नमस्कार. तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तुम्हा सगळ्यांना हॅपी दीपावली. आणि मी ना बरणीमध्ये मसाला, ओवा आणि ह्या कॅरी बॅगमध्ये ना डाळीचं पीठ घेतलं आहे आणि मी सिन्नरलाच आहे ना हॉटेलमधूनच शेव करून घेणार होते. बाकी सगळं काही घरी करायचं होतं. आणि तिथे ना एकदम अशी बघा एकदम बारीक अशी शेव आहे ना करून भेटते आणि ना छान पण एकदम टेस्टी. तर मी ना आदल्या दिवशी बघून गेली होती, तर खूप मस्त होतं. तर तिथेच आहे ना म्हटले चला करून येऊ, कारण सई पण लहान असते आणि एवढं जमत नाही. तर खूपच छान आणि फक्त ना 10-15 मिनटामध्ये माझी शेव तयार झाली. आणि त्यांनीच तेच काही पीठ वगैरे तयार करतात आणि त्यांच्याच अंदाजाने मीठ मसाला टाकतात. तर म्हटले चला तुमच्यासोबतही शेअर करू. तर तुमचंही झालं का फराळ? कमेंटमध्ये नक्की सांगा. तर एकदम मस्त अशी माझी शेव आहे ना तयार झाली आणि तुम्हाला ही व्हिडिओमध्ये दिसत असेल. आणि अजून हे चिवडा वगैरे सगळं काही मी घरीच करणार आहे. तर शेव पण झालेली होती आणि मामांनी ना सोडून दिलेलं होतं मला आणि ते किराणा करण्यासाठी गेले होते. तर माझी शेव आहे ना लवकर झाली, तर म्हटले आता एवढ्या वेळ एकदा बसण्यापेक्षा मी मम्मीकडे गेले. तर सौरभला कॉल करून बोलून घेतलं, तर सौरभही आला. ते मलाही घ्यायला आले आणि एवढी सगळी केली तर 3 किलोची शेव आहे ही. आणि थोड्या वेळ ना गार होऊ दिली. त्यानंतर आहे ना डब्यामध्ये ना खाली न्यूजपेपर टाकून मग सगळी काही शेव आई भरत होत्या, डबे वगैरे सगळे काही भरून ठेवलं. आणि आता किराणा वगैरे
आम्ही मी सिन्नरला गेली होती तर शेव आहे ना आम्ही बाहेरूनच हॉटेलमधून काढून आणली, खूप छान भेटली. आणि सई मस्तपैकी शेव खाते, देवासाठी ना डब्यामध्ये काढून ठेवली आम्ही. आणि खूप मस्त अशी शेव आहे ना आम्हाला काढून भेटली. आणि एक एवढं सगळं आहे ना किराणा केला, तर किराणा करण्यासाठी ना मामा गेलेले होते तर खूप सारी गर्दी शॉपमध्ये, किराणा दुकानामध्ये पण गर्दी, हॉटेलमध्ये पण बरेचसे ना वेटिंगला बाया होत्या. कारण खूप प्रत्येक एक सगळ्या कोण एक असं एकही शॉप नाही का तिथे गर्दी नाही. तर दिवाळीच्या दरम्यानमध्ये ना सगळीकडे खूप सारी गर्दी असते. तर एवढं सगळं किराणा करून आणलं आहे. तर आपल्याला जे लागतं महिनाभर तेही आणलेले आहे. आणि दिवाळीसाठी तर आम्ही ना काही ना भडंग चिवडा नाही आणलेला आहे किंवा भाजके पोह्याचा चिवडा असतो तो कोणालाच घरात आवडत नाही जास्त. तर आम्ही ना हे कुरमुरे आणले, मुरमुरा. तर ह्या मुरमुऱ्यांचा चिवडा करणार आहे आणि तुमच्यासोबत पण शेअर करणार आहे. आणि मक्याचा हा मका चिवडा आणलाय त्याच्यामध्ये टाकण्यासाठी. मका पोहे ते तळून या चिवड्यामध्ये टाकायचे असतात नाही. अजून साबुदाणा, नारळ. तर एक आहे ना नारळ. तर तुम्हाला पण मी ना आठवण करून देते, एक आहे ना आपण लक्ष्मीपूजनच्या दिवशी घट स्थापित करतो त्यासाठी. आणि लक्ष्मीपूजनच्या दुसऱ्या दिवशी ना पाडवा असतो, तर एक आहे ना हनुमंताला आहे ना ओवाळायला जायला लागतं. तर त्या दिवशीसाठी तर किराण्यातच घेऊन आलो. हा. तर एका साईडला साखर, तांदूळ, तर आपल्या सगळ्या मंथली आपला किराणा असतो तो सगळं काही आणलेलं आहे. आणि महत्त्वाच्या वस्तू सांगते तुम्हाला, तर जाड मीठ, तर लक्ष्मीपूजनच्या दिवशी आपल्याला मीठही पूजायला लागतं, तर हे लक्ष्मीचं प्रतीक आहे. तर जाड मीठही आणून ठेवलेलं आहे.
गेम.
तू पुरणासाठी डाळ पण आणलेली आहे. मैदा आणलेला आहे. आता आपल्याला ना मैद्याचे मस्तपैकी शंकरपाळे करायचे.
कोणाची?
सई, हे कोणासाठी आणलंय सई? हे आमच्या सईसाठी. आमच्या सईला पोहे खूप आवडतात, हो ना सई? पोहे, रवा, रव्याचे लाडू करायचे. हे आपले ड्रायफ्रुट्स, जिरे, मोहरी, चिवड्यासाठी डाळ्या आणि चिवडा मसाला आणलाय सुहानेचा.
आणि बारीक
फोनमध्ये पाहून सांग, फोनमध्ये पाहून सांग.
गेम.
सांग, कोलगेट आणली आहे, सांग बरं. तर आज पण आहे ना आपल्याला आहे ना धनत्रयोदशी आहे, तर तुम्हा सगळ्यांना धनत्रयोदशीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज पण आहे ना मस्त धनत्रयोदशीची पूजा मांडायची आहे. तर तुमच्यासोबत सगळे शेअर करणारे कशी मांडायची सगळं काही. आणि आता घर पण आवरती. तर सकाळपासून लाईटच नव्हत्या, चार्जिंग नव्हतं माझा फोन, तर लाईट आत्ताच आली. बघितलं ना सई बोलू देते का? हे काय सई? हे काय? हे काय? हे काय पण ते?
बदाम, काजू, बदाम.
इकडून, इकडून, इकडून.
इकडून, इकडून, इकडून. काजू, बदाम, काजू, बदाम.
बदाम.
सगळा किराणा भरते. आता 4:30 वाजले, तर बाहेरची झाडझूड घर वगैरे साफ करते आणि तुम्हाला पुन्हा भेटते.
तर किराणा भरला, त्यानंतर घरही साफ केलं आणि कोणतीही पूजा मांडण्यापूर्वी ना आपलं घर आहे ना स्वच्छ असावं. आणि पूजा मांडायला वेळ होता, तर सायंकाळी पूजा मांडण्याचा वेळ असतो, तर म्हटले पूजा मांडण्यासाठी पण वेळ लागेल, तर स्वयंपाक पहिले करून घेऊ. तर मस्तपैकी डाळ, भात, मेथीची भाजी, पोळ्या आणि गोड म्हणून शिरा करायचा होता. तर म्हटले लवकर स्वयंपाक करू, नंतर मस्त पूजा करू. माझा स्वयंपाक झाला होता, तर लवकरच झाला होता आणि सईचे नखरे चालू होते. तर असं सई ना खूपच बोलायला लागली आहे, नखरे करायला लागली आहे. तर स्वयंपाक झाला होता आणि घराबाहेरची सगळी काही झाडझुड मी पहिलीच करून घेतलेली होती आणि असं बाहेर मला रांगोळी काढायची होती. आणि तसं आहे ना मला रांगोळी काढणं पण खूप आवडतं. तर कालही मी ना मस्त आहे ना वसुबारसची ना रांगोळी काढली होती, तीही कशी वाटली तुम्हाला? आणि आजही मस्त ना धनत्रयोदशीची रांगोळी काढते, तर कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि दररोज आहे ना आपण असं आहे ना आपल्या घराच्या बाहेर रांगोळी काढणं चांगलं असतं. तर आता आहे ना 6:30 वाजले, आज धनत्रयोदशी आहे, तर धनत्रयोदशीची पूजा मांडणी करते. तर चला व्हिडिओमध्ये बघा. तर माझं आवरल्यानंतर मी पूजाला सुरुवात केली आणि काल आपण वसुबारसची पूजा केली, आज धन्वंतरी देवाची पूजा करायची. तर आज धनत्रयोदशी, तर या दिवशी ना देवांचा वैद्य धन्वंतरी यांचा जन्म झाला, म्हणून या दिवशी ना धन्वंतरी देवाची पूजा करतात. काही लोक ना या दिवशी लक्ष्मी मातेचीही पूजा करतात. दिवाळी सण असताना ना धनत्रयोदशीचे एक आगळे वेगळे स्वरूप असते. व्यापारी वर्गात या पूजेचे खूपच महत्त्व आहे. या दिवशी संध्याकाळी दुकानामध्ये पूजा केली जाते. धनत्रयोदशी ज्याला धनतेरस देखील म्हटले जाते आणि धनत्रयोदशी ही ना अश्विन महिन्याच्या 13व्या दिवशी येते. मुख्यतः ना व्यापारी आणि शेतकरी यांना हा दिवस खूपच महत्त्वाचा असतो. ह्या दिवशी सर्वत्र मिठाई, गोडधोड पदार्थ बनवले जातात आणि मीही मस्त ना नैवेद्यासाठी मस्तपैकी शिरा बनवला. धनत्रयोदशीच्या दिवशी ना म्हणजे धन म्हणजेच पैसे, सोने, चांदी याचीही पूजा करून आपल्या कुटुंबाची प्रगती होत राहावी अशी प्रार्थना केली जाते.
तर तसेच आहे ना आपण मी ना माता लक्ष्मीचीही पूजा केली आणि आमच्या शेतामध्ये ना जे उत्पन्न भेटतं ना त्याचीही पूजा केली. तर शेंगा, डाळी वगैरे सगळ्यांची ना आपल्या घरामध्ये ना तीच आपली लक्ष्मी असते, त्याची मी मस्त पूजा वगैरे केली. तर तुम्हाला माझी पूजा कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा.
तर माझी ना खूप छान अशी ना पूजा मांडणी झाली, तर तुम्ही पण बघितली, कशी वाटली? तर नैवेद्यासाठी ना मस्तपैकी डाळ भात, मेथीची भाजी आणि गोड म्हणून हे रवा करते. तर डाळ भात वगैरे झाले, तर म्हटले आरती करायच्या पहिले ना मस्त गरम गरम रवा करू, नैवेद्य दाखवू आणि आरती वगैरे करू. तर तुम्हाला कसं वाटली माझी पूजा? तर घरात खूप प्रसन्न वातावरण झालेलं आहे आणि ना बाहेर आहे ना पाऊस थेंब पडत आहे, तर पाऊस पण येऊ शकतो. तर दुपारी पण खूप पावसाचं वातावरण झालेलं होतं, पण आला नाही. पण वातावरण खूप आहे पावसाचं, येऊही शकतो.
तर तुम्हा सगळ्यांना माझ्या सगळ्या परिवाराकडून, माझ्या छोट्या सईकडून धनतेरसच्या हार्दिक शुभेच्छा. तर फराळ पाणी ना मी आज फक्त शेव केली आहे आणि उद्या सगळं काही बाकीचं करणार आहे. तर पहिला रविवारी आपली लक्ष्मीपूजन आहे, तर भरपूर असे कामं असतात, तर वेळ कुठं निघून जातो ना कळतही नाही. आणि सध्या आहे ना आमच्याकडे लाईटीचं आहे ना खूप मोठा प्रॉब्लेम आला, दिवसभर लाईट जाते, तर 5 वाजता येते, त्यामुळे माझा व्हिडिओही 2 दिवसापासून लेट येतोय. तर आता मस्तपैकी रवा करते आणि तुम्हाला पुन्हा भेटते, तोपर्यंत तुम्हाला बाय. मस्तपैकी देवाचा नैवेद्य तयार झाला. आता देवाला नैवेद्य दाखवते. आणि आज प्रदोष पण होता, मस्त प्रदोष काळामध्ये माझी ना धनत्रयोदशीची पूजा झाली आहे आणि आता शिरा वगैरे सगळं काही प्रसाद म्हणून केलेला आहे. तर आता नैवेद्याला दाखवते, मीही उपवास सोडते. तर चला आपण आरती करू आता पहिले.
राहू दे.
वार्ता विघ्नाची निर्वी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर सेंदुराची, घंटी झळके मान घंटी शोभे मान, मुक्ता फळाची.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती वरती राजमूर्ती, दर्शन मात्रे मन श्रवण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय.
चंदना सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वटवावे सजना, संकष्टी पावावे निर्माणी रक्षा, सुरवर वंदना. जय देव जय देव देव जय. द्या देवाला पहिले.
सई तू वाट.
सई देवाला प्रसाद द्या जय जय बाप्पाला.
दे पेढा दिला पाहिजे बाप्पाला.
हे गणपतीला दिला तिने.
आलो आलो.
कुठे दिला?
ते काय गणपती?
कुठे हो?
राहू दे, राहू दे, राहू दे.
कुठे दिला?
असा पशी
निरंजन नाही.
हे सई तिकडं.
ए, वळ इकडं.
हा दिला दिला, जय जय बाप्पाला दिला.
तुला काय खायचं धर, काय खायचं?
आणि आता सगळ्यांना दे प्रसाद. द्या सई, सई वाटणार आहे आज सई.
सर्वांना वाट.
पाडी ती.
नाही पाडणार. हो.
आई इकडे ये.
आणा लोक मला द्या प्रसाद, चला पटापटा.
हो हो.
गेली गेली गेली.
हा, आजीला दे, बाबाला दे.
सांग हो. पाय पड. बस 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 बस, डोकं माग.
ओ बापरे. आणि आता जेवण करून घ्या.
हा, घ्या, जेवण करून घ्या.
पाहुणे ओरेले आवरा.
घ्या घास, घ्या घास, घ्या. पाहुणे आले, पाहुणे आले. जेव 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 जेव, थोडं थोडं घास घे, थोडं थोडं घे. वरण पोळी.
आवरा.
हा, वर.
आता आम्ही जेवण करतो, तर उपवास सोडून घेतो.
से घास घे, से घे.
साई पण मस्त मस्त जेवण करते आणि एक घासला लगेच पाणी मागते. छोटा छोटा घ्यायचा मस्त मस्त.
असा छोटा घे.
हॅलो.
हा, काय?
आमचं सगळ्यांचं जेवण झालंय, किचन क्लीन झालंय, भांडे वगैरे सगळं काही घासलंय. तर किचन पण मस्त स्वच्छ झालेलं आहे.
Bye bye. हो.
द्या मला.
तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तुम्हा सगळ्यांना बाय बाय. बाय बाय कर बाबड्या. आणि सांग ना, ए त्यांना सांग माझ्या मम्माच्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. Good night, good night.
Bye.
हा, बाय बाय, गुड नाईट.
आणि मामा नाही चालत.
आम्ही मामाच्या घरी नाही चाललो, आम्ही झोपायला चाललो. सांग.
मामा घरी.
मामाच्या घरी कशाला?